MaharashtraLokNews channel.
आळते येथे धार्मिक मदरसामध्ये एकूण नव्वद विद्यार्थी धार्मिक शिक्षण घेत असून त्यामधील ऐंशी विद्यार्थी बिहार येथील आहेत. त्यामधील अकरा वर्षीय फैजान नजीम झोपेतच मृत्यू झाल्याची घटना सोमवारी पहाटे उघडकीस आले. हृदयविकाराने मृत्यू झाल्याचे शैक्षणिक संस्थेने नातेवाईकांना कळविले होते. मयत विद्यार्थ्यांचे मामा कोल्हापूर येथे राहत असल्याने त्यांना तात्काळ मदरसामध्ये बोलवण्यात आले व मृतदेह ताब्यात देण्यात आले. त्यामुळे देहावर कोल्हापूर येथील एका कब्रस्तानमध्ये दफन करण्यात येणार होते. मात्र नातेवाईकाकडे मृत्यूचे कोणतीच कागदपत्रे नसल्या कारणाने त्यांना दफनभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यास नकार दिल्यास मृतदेहास शवविच्छेदनासाठी कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात दाखल केल्यानंतर सदर विद्यार्थ्याचा मृत्यू विजेचा शॉक बसल्याने मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अहवालात स्पष्ट झाले असून नातेवाईकांनी हा मृतदेह आळते येथे मदरसामध्ये नेण्यात देण्यात आले. त्यानंतर नातेवाईकांनी हातकडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी तपास चालू केला. पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांच्यासह पोलिसांनी मदरसामध्ये जाऊन सर्व विद्यार्थ्यांची खसून चौकशी केल्यास याबाबत धागेदोरे मिळण्यास अपयश येत होते. एका लहान मुलावर संशय येत असल्याने त्याला बाजूला घेऊन त्याची अधिक चौकशी करून तुला यामधून बाहेर काढतो असे सांगून खोलवर चौकशी केल्यानंतर रविवारी रात्री फैजान न नजीबचा तोंडावर उशी दाबून गळा घोटला. संशय येऊ नये म्हणून त्याला विजेचा शॉक देण्यात आला व विजेचा शॉक बसून मृत्यू झाल्याचे बनवा बनाव केल्याची माहिती समोर आली असे सांगितले. त्यावर एकच खळबळ उडाली. पोलिसांनी तत्काळ संशयित विद्यार्थी आज आज ताब्यात घेतले असून त्याच्याकडून अधिक चौकशी केली असल्यास यातील संशयित आरोपी याने मला आई वडिलांनी मला जबरदस्तीने शिक्षणास पाठवले होते. मला येथे राहायचे नव्हते. मला येथील शिकवलेले काही लक्षात राहत नसल्याने हा मदरसा कायमचा बंद पडावा व मला गावी जायला मिळेल ह्या हेतूने मी फैजान नजीमचा फोन खून केल्याचे कबूल केले. घटनास्थळी मध्यरात्री पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांना भेट देऊन तमाशाबाबत योग्य सूचना दिल्या आहेत. अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख निखिल खाटपुडे पाटील, विभागीय पोलीस अधिकारी रोहिणी साळुंखे यांनी भेट दिली. संशयित विद्यार्थी याला बालसुधारगृह येथे पाठवण्यात आले. अधिक तपास श्री गजानन सरगर करत आहेत. हातकणंगले तालुका प्रतिनिधी रईस मुजावर.
त्या दिवशी काय घडलं होतं, काय सांगा?
ये बच्चे का नाम फैजान है, बिहार का रहने वाला है और ये दुर्घटना साढ़े ग्यारह बजे रात में हुई है और सुबह जब नमाज के लिए उठाने गए, जब पता चला है, बाद में दूसरे दिन बच्चों ने जुर्म कबूल किया तो बताया कि हमने ऐसा ऐसा किया है और हमने मारा है, बच्चों ने कबूल किया है। तो बच्चे पता चलने के बाद मदरसे में सबको जब पता चला, स्टाफ को, मदरसे में रहने वाले बच्चों को, तो सबसे पहले पुलिस को खबर दी है। खबर देने के बाद उनके माँ बाप को खबर दिया है।
उसको इधर रहना नहीं था इसलिए उसने
हाँ, उस बच्चों को शायद दिल नहीं लग रहा था पढ़ने में, उसको घर जाना था, तो सोचा कुछ भी उल्टा सीधा करके मैं मदरसे को बदनाम करके चला जाऊं।
किधर का है?
ये भी बच्चा बिहार का रहने वाला है।
आपका नाम?
मेरा नाम मौलाना मरगूबुर रहमान.